या हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी उपस्थित झालो. हा हल्ला ज्या पद्धतीने आणि ज्या प्रवृत्तीने केला, ती पद्धत आणि ही प्रवृत्ती निश्चितच निंदनीय आहे. आपण आपला वकिली व्यवसाय करताना आपण आपल्या अशिलाची बाजू मांडत असतो. त्या अशिलाची बाजू मांडताना आपण त्यामध्ये पूर्णतः सर्व माध्यमातलं सर्व अभ्यासपूर्ण काम करत असतो आणि असं करत असताना समोरच्या पक्षकार जर त्याचा व्यक्तिगत अर्थ घेऊन आपल्या वकिलाचा जर तो अशा पद्धतीने राग करत असेल, त्याच्या मतामध्ये अशा पद्धतीने द्वेष होत असेल, द्वेष निर्माण होत असेल, तर हे निश्चितच कुठेतरी समाजाची जडणघडण, समाजाची मानसिकता बदलल्याचं लक्षण आहे. आणि हे लक्षण आपल्या सर्वांना वेळोवेळी जेव्हा जेव्हा वकिलांवर हल्ला होतात तेव्हा तेव्हा आपण वकील या ठिकाणी जागृत होतो.